पैसे उकळायचे लोक.
अहो साधा किरायानं राहणारा चार कोटी दहा चाळीस कोटीचा बंगला बांधायला दोन तीन वर्षामध्ये त्याच्या आईचा फवारा.
हं.
ह्यांना डॉक्टर नेते तर ते हाडाचे तज्ज्ञ.
हां. हां, हां.
<laughs> पण हे बिचार घेणं कोणाकडून पैसे कमाईचं म्हणून.
नाही. आता ते बाहुदा भागवत कदम ह्याचा म कव्याचा नावाला ऐकून माहीत असेल तुम्हाला.
हे बी उगं येडं होतं कडू,
हां.
बांधा बांधी करू करू परेशान करू करू परेशान होतं नुसतं ती.
ते उगं चोळाचोळी करीत होतं मोसाडीचं.
ह ह पायाला बांधायचं आणि वडायचं.
हां.
मग तिथं आहे ना त्या मंदिरापाशी एक.
म्या म्हणलं त्याला म्हणलं
आता ते गेला की मेला की तेव्हाचा.
नाही नाही इथं आहे की एक आहे.
त्याला त्याला म्हणलं ना म्या, अरे मी म्हणलं कशाला करतो हे,
हां. हां.
तुला येत नसलं तर सांग, तुझ्या आईला मोडून टाकला की म्हणलं ह्याचं.
<laughs> आणि लय परेशान होते लोक.
हं.
डबलच झालं की म्हणून म्हणून ह्यायची हिथं रडत बसायची. आणि तिथं नव्हतं ती थकलेला माणूस आहे, वयस्कर माणूस आहे, त्याला नीट बघावं, ही तसलं नव्हतं त्यांच्याकडे काहीच.
माणूस मारलं ते लातूरचा बाळ पतंग्या मारला.
एकच नव्हतं. लय परेशान होते न बाबा तिकडे जायचं म्हणून दुसरीकडे जायचे आणि पुन्हा बिघडूनच बसायचे. <laughs> पण ह्या आपाचं आता एक पोरग त्या दिवशी पाटोद्याचं पोर आलं होतं माझा भाचा, त्याला घेऊन आलं तर गाडीवर, त्याला पोलीस भरतीला जायचं आणि तीन वर्षापासून त्याला चला येत नव्हतं.
हं. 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 हं.
ती पडलं इथं आपाच्या पुढे. त्या आपानं बघितलं असं करून इथं गाठ झाली म्हणले झोप झोपलं आणि त्याला दिला असं झटका बारका. आपण ती पोलीस पळायची प्रॅक्टिस करली पोरगं. आता आता ती पोलीस भरती होता म्हणलं ती पोरगं बघा. आणि काही नाही, औषध नाही, गोळी नाही, पण नाही, संपलं.
अहो तुम्हाला जगामध्ये दोनशे ठिकड्याला कुणीच इलाज करत नाही.
काय ते आमच्या
आज जगामध्ये जावा तुम्ही, आपल्या भारताचं तर सोडाच.
हां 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 नाही फक्त आपा ही संजीवनी तुम्ही कुणाला तरी घरातल्याला द्या.
उगा आपलं कसं आहे तुम्हाला सांगतो ह्याच्यामधलं की बाबा आपण पैसे घेणं बरोबर नाही म्हणून रोजगार घ्यायचं.
दोनशे रुपये म्हणजे काय आहे?
हं.
दोनशे रुपये म्हणजे लय झाले तुम्हाला.
हं.
अहो तुम्हाला डॉक्टर गेल्या गेल्या चारशे रुपये का का घेते की गपचूप
हो
ते त्याची फीस
देता काढून
हो हो.
वेगळी <coughs> ती करतेच राहते.
नाही नाही, हात लावायची फीस आहे ती.
ते हात लावायचं.
हात लावायचे.
<laughs> आणि गोळ्याचं पुन्हा.
ते तुमचं तुम्ही बघा.
तर इथं आपाचं काहीच नाही.
गो
आणि कोणी ओळखी असू जा, किती कसला असू जा, तेवढंच त्यांचं.
हां.
दहा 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 हजार रुपये टाकतात माझ्या अंगावर, फक्त दोनशेचा मालक.
श्रीमंत आहे म्हणून लय आहे आणि गरीब आहे म्हणून तसलं काहीच नाही. हा घे नाही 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 घेणं झाली ती काही तसं.
आता काल एक त्याचं सोलापूरचं आलं होतं, म्हणलं तुम्हाला पाच हजार दे वाटले, तू तिकडे कोणाला दे, माझे पैसे दे.
ते
<laughs> नाही नाही. आणि म्हणूनच ही तुमची लक्ष्मी आहे. आणि ह्यांना अभ्यास आहे हो शिराचा. हो का, हे हात आहे का असं अडकून येते तिथं.
हं, हां. हां, ते मा माहिती असल्याशिवाय कसं करता येते कोणाला?
हो.
शिराचं ते असं शिराचं.
नुकसान होते ना एखाद्याचं, शे दोनशे रुपये पायी कशाला नुकसान करायचे कुणाचे, काय बंद पडलंय आपल्याला.
हं.
किती वर्षापासून करता आपण ही?
ते मग
आलंय दिवस झालं चौऱ्याऐंशीपासून पंच्याऐंशी ऐंशीपासून.
बघा.
पंच्याऐंशी पाच नव्वद पंधरा च तीस चाळीस वर्ष झाली.
हम्म. आता माझं वय आहे साठ वर्षे, साठ बासष्ट वर्षे.
नाही पण तब्येत जपा आणि कामाला या. असंच तुमचंही तुमचं आरोग्य जपलं म्हणजे आमचं नीट होणार आहे.
मी काय म्हणालो, माझे जी नेम आहेत काही ती सकाळच्या बरोबरच करतो मी. साडेचारला उठलं, फिरायला जाणं, व्यायाम करणं, घरी येणं, शुद्ध शाकाहारी राहणं, बस विषय संपला.
हो की हो हो.
बाकी बाकीचं तर काही बोलायचं सं संबंध नाही आम्हाला.
हं. आणि शेतीमध्ये बघते तर शेतीचं महत्त्वाचं आहे ती जाणं येणं जनावरं हे ती घरातलं.
हां.
सारच करावं लागतंय, परपंचा शून्यातनं केलाय.
हं, हं.
ते माझ्या का <clears throat> मुलीचा गुडघाच जास्त दुखत होता. आग होती, मुंग्या येत होत्या गुडघ्याला.
तिच्या मणक्याला गॅप आहे, तिचा नीट झालं नाही, फक्त तिचा इंजेक्शन दिल्यामुळं ते राहिलेलं आहे.
हां, मग
दुखायला गुडघ्याला आणि तुम्ही मन केलं हे आहे म्हणता तो का
गॅप आहे तिच्या दोन्ही मणक्याला गॅप आहे, इथं बी गॅप आहे आणि इथं बी गॅप आहे.
हां?
दोन्ही मन केला गॅप आहे म्हणतात.
माझ्या मुलीच्या.
हां.
हां.
इथं बसून सांगतो की तुम्हाला,
हां.
इथं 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 हाड निष्ठलंय, तिकडं तर शीटवर पडलेली कुचलेली आहे बघा, पडलेली आहे.
हां.
इथं बी झालंय, इथनं सारा मुंग्या येतात तिच्या.
हां.
मावशीला आणून दाखवा उगच.
तिचं गुडघे दुखे वजन आल्यामुळे वजन बी आहे जास्त बघू बरं.
अहो मला मी काय म्हणतो तुम्हाला, तुम्ही कल्पना करायची नाही.
हां, हां. हां.
हे तर ह्यांच्याकडे सांगायचं काय दुखतंय ते.
ते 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 गुडघा दुखतोय मग त्याच की गुडघा.
एक दुखतंय का दोन दुखतंय?
एक.
एक या घेऊन नीट करतो गुडघा.
हं. एक दुख
म्हातारी चांगली असेल की,
तेवढी जाड आहे.
आ, थोडे जाड आहेत हा, ह्यांच्या मंडळीच आहेत हा.
हां, पण
होय ना, मग काय होत नाही.
नाही नाही चांगले आहेत, चांगले आहे.
हां,
लय गुडघ्याला लय नीट लागत नसते बसवाया.
तेव्हा का बघा नेट लागत नाही म्हणजे तो का सहज बसते.
हां. हां. बरं बरं घेऊन येऊ मग पुन्हा ते मुलीचे बी सांगते व्यवस्थितशीर कसं आहे काय नाही.
तुम्ही काय करा, मुलीला बोलवा.
हं. अगोदर हिचं बघू, तुम्ही म्हणला होता तसं करू.
मग तसं करू. होय
होय काय ते म्हणलं किती होतं मग ते गाडी घेऊन येतात, मग ते तुम्हाला सोबत आणून मग यायला असं करू.
हो हो. <laughs> हं, हं, हं,
तसं नाही म्हणजे मुलीचंच सांगतात ते. मग आता ते काय तिला काढलं डॉक्टरनं करावंच लागतं ऑपरेशन म्हणलं, असायला असं झालं आहे म्हणलं, ते नसेवर थोडंसं ते ऑपरेशन एक्सरे घेतात की हां, मग त्याच्यामुळे ते झाल्यामुळं
हं. तुमचा नंबर सांगा मोठ्यानं. हं.
अठ्ठ्याहत्तर
नाही म्हणे.
अठ्ठ्याहत्तर
मग त्यांनी बेल्ट फिल्ट दिलं केलं.
पंच्याहत्तर
मग तिने नांदेडला
पंच्याहत्तर
अकरा
गेल्यावर दोन तीन डॉक्टरला दाखवले, त्याला
अकरा
एकसष्ट पंधरा.
काही गरज नाही म्हणले, त्याचा ऑपरेशन करायची सुद्धा गरज नाही म्हणले.
एकसष्ट पंधरा. हं.
ते.